जामखेड नगर परिषदेची निवडणूक रणधुमाळी सुरू असून काल अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी आम आदमी पक्षाचे उमेदवारांनी अर्ज माघारी घेत आपला पाठिंबा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला दिलेला आहे. यावेळी पत्रकार परिषद घेत त्यांनी काय भूमिका व्यक्त केली पाहू.
एकवीस अकरा दोन हजार चोवीस निवडणूक नगर परिषदची फॉर्म माघारी घेण्याची तारीख होती. आमचे मातोश्री रेमुनिसा कमाल शेख, आम्ही आम आदमी पार्टी नगर अध्यक्षपदाचे उमेदवारीसाठी अर्ज भरलेला होता, तो आज आम्ही माघारी घेतलेला आहे. अर्ज आम्ही माघारी घेऊन विचार आणि विकासासोबत जाण्याचं ठरवलेलं आहे. विचार फुले शाहू आंबेडकरांचे विचार आणि जामखेड शहरांचा विकास यासोबत आम्ही जाण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं आज आम्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार शहाजी काका राळेभात यांना आमचं समर्थन देण्यासाठी इथं उपस्थित.
तिचे अधिकृत उमेदवार होते आसिफ कमाल यांच्या आई, त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर येण्याचा विचार विचार त्यांच्या मनामध्ये आला की फक्त कशामुळे की जामखेड शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम झालेले आहेत आणि याच्यानंतर देखील चांगल्या पद्धतीने काम झाले पाहिजे ही त्यांची प्रामाणिक भावना आहे. आणि त्यामुळे त्यांनी जामखेड शहरामध्ये बघितलं की हे काम चांगल्या पद्धतीने येणाऱ्या काळात कुणाच्या माध्यमातून होऊ शकतं आणि रोहित दादाच्या माध्यमातून होणार आहे हे त्यांच्या लक्षात आलं. आणि त्याला दादांनी जे उमेदवार योग्य दिलेत हे त्यांना लक्षात आलेलं आहे की ते उमेदवार बी त्या विकासाच्या बाजूने बरोबर काम करणार आहेत. त्यामुळे त्यांनी हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्या निर्णयाचं आम्ही प्रामाणिकपणे स्वागत करतो आणि अजून देखील जे कुणी पाठिंबा देण्यास तयारीत असतील त्यांनी देखील पाठिंबा द्यावा. आणि कारण येणाऱ्या काळात जामखेड शहराला एक दादांचं सु सुशिक्षित म्हणजे सुरक्षित जामखेड राहिलं पाहिजे, जामखेड शहरामध्ये शांतता निर्माण झाली पाहिजे. आता जनतेतून मोठा पाठिंबा भेटत असल्यामुळं जी विरोधक आता आहेत कुणी पै कशा पद्धतीने उभा केलेले ते देखील हळूहळू आपल्याला दिसते की राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर येणार, पाठिंबा देणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच विजय होईल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
जामखेड शहराभोवती जवळजवळ सात वाड्या आहेत आणि त्या सात वाड्यामध्ये पूर्ण शेतकरी शेतीवर अवलंबून आहे. त्या संदर्भात आज रोहितदादाचं काम जर बघितलं तर सगळ्यात जास्त सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी काम आहे. त्याच्यामुळे आम्ही जे आमचे उमेदवार आहेत नगर अध्यक्षपदाचे राळेभात यांच्यासाठी शेतकरी वर्गातून सर्व शेतकऱ्याला हे करून आम्ही मतदान घेण्यासाठी त्यांच्या घरोघरी जाऊन आम्ही प्रचार करून आमचा उमेदवार कसा निवडून येईल चांगल्या मताने ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आम्ही हे ह्याच्या आधीसुद्धा जे ग्रामीण भागातले जे शेतकरी आहेत यांना शासनाच्या विहिरी मिळत नाहीत, कांदा चाळ मिळत नाहीत, ह्यासाठी सुद्धा दोनदा तीनदा आम्ही आंदोलन केलं होतं आणि त्यासाठी सुद्धा आम्ही शिवला पत्र दिलं होतं. पण तिथं आमच्या विचाराचे नगराध्यक्ष नसल्यामुळं ते आम्हाला काय काम करता आलं नाही. त्याच्यामुळे आता आमच्या विचाराचे नगराध्यक्ष झाले तर दादा पाठपुरावा करून शेतकऱ्यासाठी जे ग्रामीण भागात स्कीम आहेत त्या करण्यासाठी ते पूर्ण प्रयत्न करणार आहेत.
नगरपालिकेच्या निवडणुकीतील उमेदवारांचा माघारीचा शेवटचा दिवस असताना या ठिकाणी आम आदमी पार्टीचे रेहमुनिसा कमाल शेख ह्या ज्या उमेदवार आहेत त्यांनी आज आपला अर्ज माघारी घेत या ठिकाणी रोहितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत, त्यांच्या विकासाच्या मॉडेलवर विश्वास दाखवत त्यांना पाठिंबा देण्यासाठी जी भूमिका घेतली त्याबद्दल त्यांचे सुपुत्र आज आसिफ शेख या ठिकाणी आहेत. त्यांचं मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने स्वागत करतो. खऱ्या अर्थानं सुरक्षित जामखेड आणि विकसित जामखेडची संकल्पना आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातूनच या शहरामध्ये येऊ शकतात. आणि विकास खऱ्या अर्थानं आमचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत संध्याताई शहाजी राळेभात यांचा सुद्धा अनुभव सगळ्या शहराला आहे. त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून किंवा ग्रामपंचायत सदस्य म्हणून अतिशय चांगलं काम या भागामध्ये केलेलं आहे. सर्वसमावेशक नेतृत्व आहे, सर्वांना बरोबर घेऊन चालणारं नेतृत्व आहे आणि त्या दृष्टीने मला निश्चितपणे खात्री या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार असतील पक्षाचे, त्याच पद्धतीने आमच्या नगरसेवक पदाचे सर्वचे सर्व उमेदवार हे प्रचंड बहुमताने निवडून येतील. या ठिकाणी तालुकाध्यक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले जे ग्रामीण भागातले सगळे कार्यकर्ते यांनी सुद्धा या नगरपालिका इलेक्शनमध्ये आपापली भूमिका या ठिकाणी टीम वर्क म्हणून स्वतः खांद्यावर धुरा घेतलेली आणि प्रत्येक आमच्या गावातले सरपंच असतील, उपसरपंच असतील, सेवा सहकारी सोसायटीचे संचालक, चेअरमन असतील किंवा इतर पदाधिकारी असतील, सर्वांनी प्रभागनिहाय आम्ही त्यांना जबाबदारी दिलेली. आणि आज आम्ही तीन दिवस झालो शहरामध्ये फिरत असताना अतिशय चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी आहे. कारण आम्ही ज्या ज्या ठिकाणी शहरामध्ये जातोय त्या ठिकाणी नुसता हात दाखवला तर त्या ठिकाणी रोहितदादांच्या माध्यमातून झालेलं मोठं विकास कामाचं रोल मॉडेल आहे. त्याच्यामुळं फार काही सांगण्याची गरज नाही. लोकांनी विकास पाहिलेला आहे. गेल्या कित्येक वर्षात जो विकास झालेला नाही तो रोहितदादांच्या माध्यमातून जामखेड शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं जे काम झाले त्याच्या पाठीमागे निश्चितपणे जामखेडची जनता आहे. आणि मला खात्री आहे की आमच्या पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील किंवा आमच्या मित्रपक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगर नगरसेवक पदाचे सर्वच सर्व उमेदवार मोठ्या बहुसंख्येने निवडून येतील.